तेरा तारखेला आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आणि त्या निवडणुकीमध्ये आपण आपल्या इंडिया अलायन्सचे, महाविकास आघाडीचे, उद्धवजींच्या शिवसेनेचे उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना मतदान करावं ही विनंती करण्याकरता आम्ही आलेलो आहे. खरं जे खासदार संजयजी राऊत येत आहेत आणि त्यांना मी सहज सांगितलं, खरं म्हणजे एवढी छोटी सभा पाहण्याची सवय त्यांना नाही, आज तयारी जरा कमी दिसते. तुमच्या अकोलेवाल्यांची सभा म्हणजे पटांगण भरून असते, तयारी तुमची कमी दिसते असं माझं मत आहे.
तयारी एकच दिवस मिळाला, एकच एकच दिवस मिळाला, एकच दिवस मिळाला.
आ? अचानक तुम्हाला सभा आली आणि तुम्ही ती घेतलेली आहे, बरं झालंय. परंतु त्यांना मी एक आणखी गोष्ट सांगितली खासदारांना, संजय राऊतजींना, की
तुमच्या भाषणात एकच मिनिट व्यत्यय आणतो. एकच दिवस मिळाला, परंतु या राज्यातला सरकारचा इथल्या प्रशासनावर प्रचंड दबाव आहे. निवडणुकीच्या परवानग्या काढण्यासाठी प्रचंड त्रास संपूर्ण जिल्ह्यातलं प्रशासन आपल्या लोकांना देतं, हे तुम्हाला जाणीव करून सांगतो.
ठीक आहे ना, ते त्यांची दुरुस्ती करू आपण, काय अडचण नाही, दुरुस्ती होईल त्यांच्यामध्ये.
रिक्षांच्या परवानग्या सुद्धा मिळत नाही.
वरपासून चालू आहे सगळी दुरुस्ती, तर शेवटी चार तारखेला होणारच आहे. परंतु इथली तात्पुरती दुरुस्ती आता त्यांना सुद्धा अंदाज आला असेल, त्यामुळे काय एक सांगतो की माननीय खासदार संजय राऊत यांना काय सांगितलं मी की अकोला इथं तुम्हाला जर भाषण करायचंय ना, तुम्हाला काय वैचारिक भाषण करायचं असेल ते इथं करा म्हणलं. किती मोठे विचारवंत देशातले बसवले, त्यांच्या इतकं समजणारे लोक इथं आहेत, बरोबर का नाही? तुम्हाला माहित नाही, आता जर ठरवलं की उद्या सकाळपर्यंत भाषण वाजवायचं तर अख्खी सभा वाजवू शकतात, इतके वक्ते सुद्धा इथे आहेत. आणि ही वस्तुस्थिती आहे. एक वैचारिक अशी एक जागृती असणारा हा तालुका आहे आणि योग्य वेळी अशा पद्धतीनं ते निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा खूप मोठी आहे. आणि मला तर यावेळेस खात्री आहे की खूप मोठा मताधिक्य जे द्यायचं त्याच्यामध्ये अकोला तालुका सुद्धा मोठं मताधिक्य आपल्याला मिळेल. आणि भाऊसाहेब वाकचौरे यांचं गाव, हा कोणतं गाव खासदार अकोले, प्रॉपर अकोले, आता मग काय पाहिजे. त्यामुळं सगळ्याच अर्थानं एक चांगलं वातावरण आपल्याला राहणार आहे. मी आपल्याला आणखी एक गोष्ट सांगेल की आता दुसरी फेज निवडणुकीची आज संपते आहे, पाच वाजता संपेल, म्हणजे पाच साडेपाच काय असेल त्या पद्धतीनं संपून जाईल. शेवटचं मतदान दुसऱ्या फेजचं होणार आहे. पहिल्या याच्यामध्ये पाच मतदारसंघांमध्ये मतदान झालं आणि पाचही मतदारसंघामध्ये पाचही उमेदवार आघाडीचे आणि इंडिया अलायन्सचे आले तर आश्चर्य मानू नका.
आणि आजचं सुद्धा वातावरण जे आहे उत्स्फूर्त वातावरण आहे, तुम्हाला सांगतो आठही मतदारसंघामध्ये आपल्याला कधी आता साधं नांदेडला अशोकराव चव्हाण गेले का गेले काय नाही ते सगळंच तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मी सांगावं असं काही नाहीये. परंतु ते गेल्यानंतर आणि मोदी आणि काय ते जो सगळे शहा सगळ्यांच्या सभा केल्यानंतर सुद्धा तुम्हाला सांगतो नांदेडचा उमेदवार काँग्रेसचा उमेदवार येणार आहे. हे कशाचं प्रतीक आहे? काय घडतं हे? एक रोष, पूर्णपणे एक रोष आहे की काही झालं तरी पुन्हा भारतीय जनता पक्ष हा निवडून येऊ द्यायचा नाही. हा एक निर्णय हा पूर्णपणे जनतेनं घेतलेला देशामध्ये मला दिसतो आहे. आपल्या सगळ्यांना मी या निमित्तानं सांगेल की अनेक विषय आहेत, मी त्याबद्दल चर्चा आज करणार नाही, परंतु आपण देशामध्ये दहा वर्षाच्या वाटचालीमध्ये कशा पद्धतीनं पुढे गेलो असा ज्यावेळेस विचार आपण करतो, ज्या पद्धतीनं त्यांनी सरकार चालवलं, निव्वळ अलीकडचा कालखंड जरी घेतला तरी ज्या पद्धतीचे निर्णय ते घेतायत आणि ज्या पद्धतीनं दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत तो दबाव हा लोकशाहीला घातक आणि आपल्या राज्यघटनेला सुद्धा घातक. ही लोकशाही राहील की नाही, राज्यघटना राहील की नाही, अशी भावना जनसामान्याच्या मनामध्ये सुद्धा निर्माण झालेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे. तुम्ही पाहिलं असेल की शेतकऱ्यांचं आंदोलन, शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये कॉम्रेड नवलेंनी आपल्याला इथे सांगितलं की ते स्वतः सुद्धा गेले होते आणि खासदार संजय राऊतजी सुद्धा सामील झाले होते तिथं. तुम्ही शेतकऱ्याचं आंदोलन, शेतकरी येत आहेत रामलीला मैदानाला, तिथे सभा घेतायत, सभा घेऊन आपले प्रश्न मांडतील, त्यांचे संवाद साधला पाहिजे. आणि काय प्रश्न असेल शेवटी असा आहे की एखादा रागावला तर आपण पाठवून हात फिरवतो, अरे बाबा काय झालंय तुझं, काय चुकलंय असं विचारतो. तसं नाही, संवाद सुद्धा नाही. कधीही पंतप्रधानांनी संवाद सुद्धा साधला नाही. त्यांच्या रस्त्यामध्ये खिळे ठोकण्याचं काम केलं, त्यांच्या अश्रुधूर सोडण्याचं काम केलं, त्यांच्यावर रबरी कवीनं गोळ्या झाडण्याचं काम केलं. हे हे सरकार म्हणजे भाजपचं सरकार. एकदा नाही दोनदा, पहिल्या सव्वा पहिल्या वर्षभर चाललं, सातशे शेतकरी तिथे सुद्धा मृत्युमुखी पडले. आता नवीन पद्धतीनं तुम्ही पाहिलं की त्याच पद्धतीनं शेतकऱ्याला ते ज्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या अशी त्यांचं एकंदर वागणं आहे, कोणतीही सहानुभूती तुमच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये नाही, ही वस्तुस्थिती. Maharashtra तला शेतकरी आपण जरी घेतला, Maharashtra तल्या शेतकऱ्याची आजची परिस्थिती, जास्त दहा वर्षाचा पल्ला घेण्याचं कारण नाही, ते तुम्हाला घाबरायलाच तयार नाही. हा शेतकरी काही करू शकत नाही असं त्यांचं मत आहे, घाबरायलाच तयार नाही. कांद्यावर निर्यात बंदी कशा करता निर्यात बंदी केली तुम्ही? किती नुकसान त्या शेतकऱ्याचं केलं.
आणि आता त्यांनी काल निर्णय दिला की आम्ही कांदा निर्यात करणार, तो पांढरा कांदा निर्यात करणार, तो गुजरातमधूनच करणार, हा निर्णय त्यांनी दिला आहे. म्हणजे गुजरातमधून कांदा जाणार, तो पांढरा कांदा जाणार. बातमी काय करायची, निर्यात बंदी उठवली, एवढ्या बातमी करता एवढा कार्यक्रम त्यांनी केला. याचा अर्थ असा की या सगळ्या याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ठीक आहे, शहरी ग्राहकाला स्वस्त मिळावं हे सगळं समजू शकतो आपण. साखर सुद्धा निर्यात बंदी, साखरेची निर्यात बंदी करून तुम्ही काय मिळवलं, साखरेचे बाजार पाडले. जे थोडा ऊस उत्पादकाला चार पैसे जास्त मिळाले असते आता मिळणार नाही. कांद्याचा वाला तर मातीतच घातला. आणि ह्या सगळ्यात शेवटी शहरी ग्राहकाला स्वस्त देण्याच्या बाबतीत आपलं म्हणणं काही नाही, परंतु ते शेतकऱ्याच्या खिशात हात घालून तुम्ही करता हे बिलकुल चुकीची गोष्ट चाललेली तुम्हाला सगळ्यात दिसते. कोणतीही सहानुभूती शेतकऱ्याकरता नाही, कोणतीही सहानुभूती कामगाराकरता नाही, जनसामान्याकरता, अल्पसंख्याकांकरता कोणतीही सहानुभूती नाही. मी आपल्याला सांगेल की आदिवासी बांधव आपले आहेत, इथं मोठ्या संख्येने आदिवासी बांधव आहे. मी आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगेल, कारण नंतर सांगायचं राहून जाईल. भाऊसाहेब वाकचौरे बसलेत, कार्यकर्ते सगळे बसलेत. तुम्हाला सगळ्यात जास्त मशाल घेऊन जावं लागणारे ते आदिवासी भागामध्ये जावं लागणार. आम्ही आम्ही ते तुम्ही सगळेजण तुम्हाला सतीदा तुम्ही सगळ्यांनी सगळ्यात जास्त घेऊन जावं लागणार आहे, कारण त्यांना जुनं चिन्ह माहिती आहेत, नवीन चिन्ह माहिती व्हायला पाहिजे प्रत्येक घरामध्ये. प्रत्येक घरात मशालीचे तुम्ही हे टाकली पाहिजे पॉम्पलेट, त्यांच्याशी बोललं पाहिजे, बसलं पाहिजे, कारण हे चिन्ह सुद्धा त्यांना माहिती होणं गरजेचं आहे. आदिवासी बांधवांना तुम्ही एवढंच सांगा, मणिपूरमध्ये काय घडलं, आदिवासी भगिनीनो कशा प्रकारचे अत्याचार त्यांच्यावर झाले, त्या नग्न करून त्यांच्या पाठीशी जमाव पळत होता, त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले, शेवटी ठार मारण्यात आलं. फोटो सुद्धा तुम्ही पाहू शकत नाही. ते क्रूर गोष्ट त्यांनी केली. पंतप्रधानांनी अवाक्षर सुद्धा बोललेले नाही. भेटी करता गेले, राहुल गांधी गेले तिथे, हे भेटी करता सुद्धा गेले नाही, सांत्वन करायला कोणाचं गेले नाही. आपल्याला दिसतंय की हेमंत सोरेन एक मुख्यमंत्री, आदिवासी मुख्यमंत्री, त्याला जेलमध्ये टाकून त्याचं राज्य कसं हडप करता येईल, भाजपच्या ताब्यात कसं घेता येईल, असा प्रयत्न त्यांचा चाललेला आपल्या सगळ्यांना दिसतो. गुन्हा काय? गुन्हा काही नाही. केजरीवालांचा गुन्हा काय? गुन्हा काहीच नाही. एकानं साक्ष देतात, एकानं जबाब नोंदवला की केजरीवाल असं असं झालं, त्याच्या कागदावरच्या याच्यात त्यांना अटक, सोडायला तयार नाही. आपल्याला दिसतंय की मुर्मूजी आपल्या राष्ट्रपती, महामहिम राष्ट्रपती, मोठं पद आहे आपलं, काय सन्मान आहे हो त्यांचा? तुम्ही लोकसभेची एवढी मोठी इमारत बांधली, हे झालं, खरा मान कोणाचा तिथं उद्घाटनाला जाण्याचा? त्या मुर्मू दिसल्या सुद्धा नाही. म्हणजे आदिवासी भगिनीच्या बाबतीत हे वागणं त्यांचं आहे. आपल्याला असं दिसतंय की ब्रिजभूषण नावाचा खासदार अत्याचार त्यांनी केले, त्या आपल्या कुस्तीगीर महिलांवर त्या मुलींनी जबाब दिले, त्यांनी फिर्याद नोंदवली. आज तो ब्रिजभूषण हा मोकाट फिरतोय आणि त्या मुली जेलमध्ये आहेत. ही परिस्थिती आहे. खेळाडू मुली ऑलिम्पिकचा विजय मिळवलेल्या, ही परिस्थिती आपल्या सगळ्यांना पाहायला मिळते. म्हणजे हे सरकार कसं चालतं आणि मग ईडीचा वापर, आयटीचा वापर. परवा उमेदवार जाहीर झाला शिवसेनेचा, लगेच त्याला ईडीची नोटीस, लगेच इन्कम टॅक्सची नोटीस, लगेच पोलीस, काँग्रेसचं सुद्धा खातं गुठून टाकण्याचा कार्यक्रम. म्हणजे तुमची दिशा कोणती आहे? तुमची दिशा हुकुमशाहीकडे चाललेली दिशा आहे. आणि आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या सगळ्यांना सगळ्यात मोठी जबाबदारी कोणती असेल तर आपली राज्यघटना जपणं आणि आपली लोकशाही जपणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आपल्या सगळ्यांना करायची. लक्षात ठेवा, बाकी प्रश्न सुटतील पण ही राज्यघटना गेली, मताचा अधिकार गेला तर पुन्हा किंमत संपून जाईल आपली. तुम्हाला उदाहरण म्हणून द्यायचं ठरलं, एक आता उत्तर कोरिया आहे, तिथे एक तिथला प्रेसिडेंट आहे किम उन काय तो तुम्हाला सगळ्यांनाच माहिती, उत्तर कोरियाचा. त्याच्या त्याचा जो पक्ष आहे त्याचं नाव काय माहिती आहे का? डेमोक्रेटिक, म्हणजे लोकशाहीचा, रिपब्लिक, पब्लिक रिपब्लिक असं पक्षाचं नाव आहे. म्हणजे म्हटलं तर लोकशाही आहे, पण आहे का तुम्ही व्हिडिओ जाऊन पहा बरं, टाका तुमच्या याच्यावर युट्यूबवर पहा कसा कार्यक्रम आहे. तो आला ना तर सगळ्यांना उभं राहावं लागतं, हसत राहावं लागतं, टाळ्या वाजत, जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत टाळ्या वाजत हसत राहायचं. काही दिवस तुमच्यावर येऊ नये एवढी काळजी घ्या तुम्ही. आता काही दिवस येऊ शकतात तुम्हाला सांगतो, कारण त्या दिशेनं सगळी वाटचाल ही चाललेली आहे. काही मुठभर लोकांकरता सगळी सत्ता वापरली जाते आहे, त्यांना ताकदवान बनवलं जातंय. सांगितलं होतं का पाचव्या प्रकारची अर्थव्यवस्था झाली, पाच नंबरच्या पा-, पहिल्या पाच मध्ये आपण पोहोचलो, हे दहा वेळा मा-, माननीय पंतप्रधान सांगतात. पण तुम्हाला माहिती का दरडोई उत्पन्नाला आपण एकशे चाळीसावे जगामध्ये, दरडोई उत्पन्न म्हणजे दरडोई उत्पन्नाला एकशे चाळीसावे असेल तर पाचव्या याच्यामध्ये इंग्लंडशीच फक्त स्पर्धा झाली, ते एवढे एवढे देश, एवढी एवढी लोकसंख्या, हा सात कोटी लोकसंख्या. आपण आता जवळ पोहोचतोय लवकरच दीडशे कोटीवर. म्हणजे दिशाभूल करण्याचं काम चाललेलं आहे. आता आता परिस्थिती अशी आहे की ते हादरलेले आहेत, संपूर्णपणे चित्र बदललेलं आहे. देश आता पूर्ण जनता जागृत झाली आहे, पेटून उठलेलं चित्र दिसतंय. Maharashtra मध्ये तर तुम्हाला सांगतो, आता मी एकदम देशाचं बोलणार नाही, खासदार बोलू शकतात, परंतु Maharashtra मध्ये चाळीस पार आपला आहे बरं का, चाळीस पेक्षा जादा महाविकास आघाडी जागा येणार आहे. परंतु हे सगळ्या चित्राचा परिणाम काय आहे, मी जास्त बोलणार नाही, खासदार साहेबांना जायचंय पुढं आणि आपल्याला परत बोलावं लागेल असं दिसतंय अकोल्यात, एवढ्यानं भागणार नाही अकोल्यामध्ये.
याचा एक परिणाम दिसतोय की त्यांनी आता ज्या सगळ्या निवडणुकांनी नॉमिनेशन करण्याचं काम चाललेलं आहे त्यामध्ये एक काम मात्र ते करतायत की काही झालं तर मताची फाटाफूट कशी होईल याचा विचार ते करतायत. आपल्याला आघाडीला जे मतं मिळणार आहे त्याच्यामध्ये विभाजन कसं करता येईल याचा प्रयत्न शंभर टक्के चाललेला आहे. तुम्ही एक नाव घेतलं, एक नाही दहा उभे केलेत. आता तुम्ही आजची यादी पहा, आज काय असे दहा उभे केलेत, शोधून काढलेत नमुने. तुम्ही एक एक नाव वाचा. त्यांना उभं करण्याचा कार्यक्रम चाललाय, सगळी व्यवस्था आहे. तुम्ही मतं खा, फक्त कोणाचे मतं खा, आघाडीचे मतं खा. याच्याकरता त्यांना उभं केलं गेलंय, जाणीवपूर्वक उभं केलं गेलंय. मताचं विभाजन करायचंय, तुमचे मतं तोडायचे आणि त्याच्यातून त्यांना भाजपला फायदा मिळवून द्यायचा कार्यक्रम चाललेला आहे, हे लक्षात ठेवा. हा म्हणजे आता ते सगळं आलंच, तुम्ही लय समजदार आहे, त्यामुळे मी काही बाकी जास्त बोलत नाही. <laughs> मी सांगितलं अकोल्यामध्ये भाषण करायचं म्हणजे ते आपल्या पुढे असतात. आपण प्रत्येक गावामध्ये तुम्ही सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. एक पहिली गोष्ट काळजी घेतली पाहिजे की कोणत्या परिस्थितीमध्ये मशाल चिन्ह आपलं जे आहे ते प्रत्येक याच्यामध्ये घरामध्ये गेलं पाहिजे, प्रत्येक घरामध्ये गेलं पाहिजे, कुटुंबामध्ये गेलं पाहिजे, माणसात दाखवलं पाहिजे. हे सगळ्यात महत्वाचं. कोणत्या तालुक्यापेक्षा इथं जास्त महत्वाचं आहे, कारण आदिवासी भाग खूप मोठा आहे, तिथपर्यंत कोणी पोहोचत नसतं, त्यांना जुने थोडेसे सवयी आहेत, म्हणून ते पोहोचवणं एक काम आहे. गावामध्ये प्रत्येकानं सांगितलं पाहिजे की काही झालं तरी महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनाच आपल्याला मतदान करायचंय आणि ते मशाल चिन्ह आहे. मताचं इकडं तिकडं करू नका. इकडं तिकडं करणं याचा अर्थ आपण फसणार आहे आपलं मत, हे लक्षात ठेवा. हे स्पष्टपणे जाणीवपूर्वक प्रत्येक कुटुंबामध्ये जाऊन सांगणं हे अत्यंत महत्वाचं. हे सगळा कावा जो आहे, हा सगळा डावपेच आहे तो भारतीय जनता पक्षाचा आहे मत फोडण्याकरता, हे स्पष्टपणे तुम्हाला सांगा. आणि मला खात्री आहे की या पद्धतीनं आपण जर व्यवस्थित मतदान घडवून आणलं तर काही अडचण येणार नाही. तुमचे सुपुत्र तुमच्या तालुक्याचे, या भूमीचे, अकोल्याचे सुपुत्र आहेत. पूर्वी खासदार म्हणून काम त्यांनी चांगलं केलं, घरोघर गावापर्यंत पोहोचले, अनेक गावांपर्यंत, घरापर्यंत. कुठं गेलं का म्हणायचे अहो ते आले होते, आले होते, सभा मंडप देऊन गेले. आम्हाला बरं वाटलं, आम्ही मंत्री होतो, मला सोपं करू इलेक्शन, त्यांना घेऊन टाकलं आम्ही. ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस लोक म्हणायला लागले नाही ते पाहिजे आम्हाला, पण शिवसेनेतूनच पाहिजे. तुम्हाला शिवसेनेतून पाहिजे ना, घर खऱ्या शिवसेनेतून देतो, खोट्या नाही तुम्हाला, खऱ्या शिवसेनेतून दिले. आता आता काय प्रश्न राहिला का?
त्यामुळे ती अडचण काही राहिलेली नाही. नाहीतरी दुसरा उमेदवार कधी आला, कधी फिरकला, काय काम केलं, तुम्हाला खरं सांगतो म्हणजे कधी काय गाठ भेटते, काही कुठेतरी असतो आपला, फिरत असतो, काहीतरी भाषण करतो, निळवंड्याचं श्रेय घेतो. माझ माझं मत असं आहे, निळवंड्याचा एक रुपया आणून दिलाय, दाखवला, एकडं दाखवायचं ते भाषण करता फक्त एक रुपया आणलाय असं दाखवायचं, त्याने एक रुपया निळवंड्या करता आणला. तुम्हाला खरं सांगतो, आम्ही बोललो नाही, कारण काय होतं, आघाडी होती आमची आणि ते आघाडीत होते, त्यामुळे म्हणलं चला बोलतोय तर बोलू द्या बा, काय आता पुढे याचंच भाषण, याच्याकरताच भाषण करायची पाळी नाही येऊ. पण रुपया आणेल नाही बरं, खरं सांगतो, रुपया आणेल नाही, तेवढंच आपलं बोलत राहतो बोलत राहतो बोलत राहतो, बाकी काही काही नाही. परंतु सगळ्या गावाला सभा मंडप देणारा, लोकांशी संपर्क साधणारा, खासदार नसताना सुद्धा लहान मोठ्या सुखादुखात जाणारा कोण असं तर ते भाऊसाहेब वाकचौरे, एवढं तुम्हाला सांगतो. म्हणून दोन चार गोष्टीचा मुद्दा, एक मशाल प्रत्येक घरापर्यंत गेली पाहिजे, व्यक्तीपर्यंत गेली पाहिजे, पोहोचलं पाहिजे चिन्ह, याची काळजी घ्यायची. दुसरं, मताचं विभाजन जे आहे ते बिलकुल होऊ द्यायचं नाही. एक संघ आपल्याला महाविकास आघाडी चालायचं, याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. दुसरीकडे मत जाणं याचा अर्थ भाजपला मत जाणं, हे लक्षात ठेवून आपण काम करायचंय. आणि आपण सगळ्यांनी या निमित्ताने पुन्हा एकदा खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना निवडून द्यायचंय, एवढंच या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.